तर मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काय म्हणता मंडळी, कशा आहात? तर मंडळी, सकाळी सकाळी आपलं उठल्याबरोबरचं जे रुटीन असते ना, ते सकाळी सकाळी आपण पहिलं तर एक गळवा पाणी पिऊन घेत असतो मस्त. तर एक गळवा पूर्ण पाणी पिऊन घ्यायचा, मग त्याच्या बाद आपलं मग 2 नंबर, 1 नंबर जे काही आहे ते करून घ्यायचं. त्याच्यानंतर मंडळी वर्कआउट असते आपलं सकाळी अर्धा तास. जर खूपच जर सकाळीच उठलो तर टेरेसवर वरती स्लॅबवर असते, नाही तर मग रूममध्येच करतो अर्धा तास काहीतरी. मंडळी, जिमला काही जाणं होत नाही आणि सकाळी फिरायलाही खूप जास्त जीवावर येते, तर मग घरीच अर्धा तास मी देतो, थोडा टाईम काढून करतो नियमानं. आणि हे पण घ्या गदा, आपण हे पण विकत आणलेलं आहे. थोडं घरीच हातपाय हलवलं की थोडंसं बरं वाटते.
तर मंडळी, आपलं सगळं काही सकाळी उठलो, मस्त ब्रश वगैरे केला आणि उठल्या उठल्या एक ग्लास पाणी वगैरे, एक ग्लास नाही, एक गळवा. त्याच्यानंतर मस्त आपण योगा वगैरे केला. तर रोजचा थोडासा हातपाय मी अर्धा तास, 15-20 मिनटं, अर्धा तास करत असतो, जे हे थोडं काही शॉर्टकटमध्ये. पण खूपच जर सकाळी उठलो तर वरती करतो, झाकटीत उठलो तर, नाही तर मग रूममध्ये. तर आपलं झालं आता. आता मस्तपैकी आपण चहा पिऊ, थोडंसं अजून फ्रेश वाटेल. आता तुम्ही म्हणसाल योगा वगैरे व्यायाम वगैरे केला तर चहा, तर आपलं काही एवढं खास डाएट प्लॅन नाही आहे, तर चालते. चहा पिल्यानं थोडीशी तरतरी येते. तर परफेक्ट हे नाही आपलं डेली रुटीन जे आहे ते आपण ते करतोच आहे, पण चहा थोडा पाहिजेच. आधी सोडला होता मी, 8 वर्ष चहा बंद केला होता, पण त्याच्यानंतर अशी सवय लागली ना तर काही विचारू नका. सवय म्हणजे आता एक दोनच टाईम, एक सकाळी आणि दुपारी 4-5 वाजता. तर चला चहा बनवू मस्तपैकी आपण. मीच बनवतो स्वतः, आई मला वाटतं बिझी आहे, ते काहीतरी कुरड्या आहे ते करून राहिली. चला तुम्हाला दाखवतो आणि मीच चहा करतो आणि मस्तपैकी बनवू. चला तर मंडळी, इकडे आईच्या, आई हे काय हो कुरड्या? तांदूळाच्या कुरड्या. तर हे शिजलंही आहे, तयारी झाला काय? तयारी झालं काय? हे पाहून घ्या. आणि इकडे चालू आहे कढई. हे काय नाश्त्यासाठी? तर हे नाश्त्यासाठी बाबाच्या दोन्ही भूक आहे. आता आपल्याला चहा करायचा आहे. मी चहा कुठं करू? चहा करायचा आहे ना.
चहा करू ना आता.
तर मंडळी, सकाळपासून सुरू आहे कुरड्याचा. आजचा तिसरा चौथा दिवस आहे नाही? कोणता दिवस आहे?
चौथा.
चौथा. तर कुरड्या तयार झालेला आहे 2-3 दिवस. आता आजचा आखरी दिवस आहे का मग?
उद्या आहे.
अजून उद्याचा दिवस आहे म्हणते. बासुंदीसारखंच दिसून राहिलं आहे. हे जाऊन राहिलं ना, मला चहासाठी काही दे करून, खाली चहा करतो.
तर मंडळी, हा आहे पापडा आहे ना, पापडा आहे ना, त्याचं मोठं पहिले सगळ्यात पहिले त्या पोळीसारखं मोठंच्या मोठं ते करत असते आणि त्याच्यानंतर बारीक बारीक करून नाश्त्यासाठी याला बनवलं असते. स्पेशली हा नाश्त्यासाठी तयार करून ठेवत असते आणि मग तो वर्षभर चालते. खूप टेस्टी लागते. तुम्ही पण खाल्ला का पापडा, कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, पहिले म्हटलं नाश्ताच करून घ्यावा. नाश्ता रेडी झाला होता, तर पहिले नाश्ताच करावा, मग चहा.
तर मंडळी, आता करू मस्तपैकी खतरनाक चहा. आणि आपला चहा असते ब्रँडेड, तर पूर्णपणे आपल्या याच्यात दूध असते, दूध टाकू, पाणी नसते. त्याच्यानंतर चहापत्ती जेवढी पाहिजे तेवढी आणि चहा मसाला, साखर आणि चहा मसाल्यानंतर अद्रक खूप जास्त प्रमाणात टाकत असतो.
तर मंडळी, या चहा घ्यासाठी तर मस्तपैकी आता मी ते मीच केला सगळं सामान टाकताना मोबाईल वगैरे एकटा हँडल नाही करू शकलो. तर मस्तपैकी पहा झाला गेला टेस्टी. चहापत्ती, दूध, साखर आणि एक मसाला वापरत असतो मी चहासाठी स्पेशल आणून तो मसाला आणि त्याच्यावर अद्रक घेघाल टाकतो, मग खतरनाक चहा. मग तेव्हाच मजा येते चहाची, तशी मजाच नाही अद्रक टाकल्याशिवाय. तर बढिया झाला चहा. तर मंडळी, <clears throat> हे पहा, ह्या आहेत आईच्या आजच्या केलेल्या पापडा. पापड म्हणजे पापडा म्हणजे पापड, साबुदाण्याचे, तिळाचे, कायचे कायचे आहेत तर हे आपल्याला काही माहिती नाही. पण जेव्हा याले तळून आपण जेव्हा खातो ते मजा वेगळीच येते तळून खायची, तेव्हा भलं चांगलं वाटते आपल्याला. पण ह्याच्या मागं किती मेहनत आहे हे फक्त त्या आईलाच माहीत असते. तर अजून हे 4-5 दिवस झाले कंटिन्यू सुरू आहे आणि आज आणि उद्या अजून आहे म्हणते. आज आता कुरवड्या आहेत, तर तुम्हाला कुरवड्या दाखवून देऊ कशा काय करते. तर तुमच्याही घरी करतच असन, पण मी एक माझं सांगत आहे की आई सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत म्हणजे त्याच्या मागं प्रत्येकाची आई प्रत्येकाच्या घरची गोष्ट, तर त्याच्या मागं दिवसभर काही ना काही सुरूच असते, म्हणजे रात्री झोपेपर्यंत काम संपतच नाही. तर म्हणून म्हणतात आई हे फक्त आईच असते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मंडळी.
तर मंडळी, हे आहे आईच्या हातच्या कुरवड्या. याला कुरवड्या म्हणतात, सॉरी आपण ते पापड म्हटलं होतं, पण याला कुरवड्या म्हणतात म्हणते. आणि ह्या सगळ्या कुरवड्या कंटिन्यू आई 5 दिवस झाले करत आहे आणि हे सगळं आईमुळेच पॉसिबल आहे आणि आईमुळेच आपल्याला घरी खायला मिळते मंडळी वर्षभर. तर आईसाठी एक लाईक शेअर नक्की बनते मंडळी.
तर मंडळी, आपण झालो आहे आंघोळ गिंघोळ करून फ्रेश मस्तपैकी. तर तर मंडळी, आईसाठी किती तुम्हाला व्हिडिओ क्लिप दाखवल्या दिवसभरात त्या कमीच पडतात, कारण की दिवसभर कंटिन्यू काम सुरूच असते आईचं सकाळी उठल्यापासून. आता मी तरी सकाळी उठलो समजा आपण वॉर्मअप हे ते करू किंवा वॉर्मअप जरी नसतंही केलं तर आपण खालीपिली सकाळच्या टाईमले जे की चिल्लर चाललर एक दोन कामं आहे ते आटपून बसलो राहतो. मग समजा ड्युटी असली कुठं काम वगैरे करत असेल तर आपण 10 वाजता जाऊन संध्याकाळी वापसही येतो 5-6 वाजेपर्यंत आपली ड्युटी संपते. ड्युटीवर असं की एवढे की काम राहत, पण आईचे कामं सकाळी उठल्यापासून, सकाळी उठणं, बाहेरचं हे ते करणं, ते झालं की आंघोळ, देवपूजा, मग चहा, नाश्ता, जेवण. आणि आता असा सीझन आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, ते कुरवड्या हे ते ते वैवट म्हणतात ना त्याला, तर ते वैवट असतेच. 4-5 दिवस झाले डेली तिचं सकाळी उठल्यापासून ते शिजवून ठेवते. त्याच्यानंतर थंड झालं की मी तो गंज नेऊन देतो बाजूच्या आजीच्या घरी, कुसुम आजीच्या घरी. तर तिथं ते करते, दिवसभर ऊन राहते तर. तर ते उन्हीत करणं, अजून संध्याकाळी काढणं, म्हणजे त्या कुरळ्या आई करते तर आपल्याला म्हणजे वर्षभर ते चालते, काहीतरी चांगलं खायला भेटते मस्तपैकी, खूप चांगलं लागते ते खायसाठी, चविष्ट लागते. पण त्याच्यामागं मेहनत किती आहे ना, हे प्रत्येक घरचीच स्टोरी आहे, प्रत्येक घरीच असं सुरू असते. आणि मंडळी, आईची बरोबरी कोणीच करू शकत नाही, कोणीच नाही खरंच. कारण आई एवढ्या जीवातला जीव काढून आपल्या मुलांसाठी, आपल्या घरच्यांसाठी, आपल्या घरासाठी करते ना, म्हणजे सगळ्याचे जेवण होऊ देणं, त्याच्यानंतर स्वतः जेवण करणं, म्हणजे प्रत्येकाच घरची कहाणी आहे. काही आईसाठी असे काही शब्दच नाही, असं कायच म्हणावं, शब्दच नाही आहे. तर खरंच प्रत्येक माझ्या आईला, प्रत्येक आईला मनापासून सल्यूट. आई आहे तर आपण सगळं काही आहे, घर आहे, सगळं आहे, घरातलं वातावरण. आणि प्रत्येकाच्या घरी मी प्रत्येकाला सांगतो की खरंच आईंना आणि आईवडिलांना मान सन्मान द्या, त्यांना प्रत्येक त्यांच्या तो मान द्या, त्यांना जे करायचं आहे असं मन दुखवू नका त्यांना, त्यांच्यासाठी तुम्ही करा. त्यांचं उपकार एवढं असते ना आपल्यावर का आपण शेवटपर्यंत ते फेडू शकत नाही, खरंच नाही फेडू शकत. ते एवढं उपकार असते. आणि प्रत्येकालाच माहीत आहे सकाळी उठल्यापासून आई काय करते, भांडे हे ते, आणि त्यात कसं आहे, आणि रात्रीपर्यंत कामं चालतात, झोपेपर्यंत बरं. ते जेवण हे झालं दिवसभराचं की अजून संध्याकाळचा स्वयंपाक येते. म्हणजे सकाळच्याच कामाला तर आईले, आता आई जेवण केलं आणि दिवस 4-5 वाजतात, मग ते झालं की अजून संध्याकाळी जेवण हे ते स्वयंपाक जेवण. तर आता कसं आहे तिच्यात मला झाली आहे मुलगी, मुलगी आणि माझी बायको पूजा, ते आता सध्या आहे माहेरी माझ्या सासरवाडीला. तर तिथंच आता ते 3 महिने आराम करतील. आता ते पूजा नाही आहे, पूजा राहिली असती तर आईनं म्हणजे आईला खूप सपोर्ट होते. सपोर्ट म्हटलं म्हणजे पूजा सांभाळून घेते सगळं काही. ते असती तर मग आईला एवढं हार्ड जात नाही.
कामं लवकरच आटपून जातात. एक घरातलं करते, एक बाहेरचं करते. तर आई हेल्प करते तिला आणि ते हेल्प करते आईला. काही प्रश्न नाही आहे घरचा, चांगल्या प्रकारात होऊन जाते. आणि आधीपासूनच आई करत होती असंच. आता पूजा नाही तर तिला खूप जास्त म्हणजे दिवसभर चालते तिचे कामं, हळूहळू करते, थोडे थोडे. तिच्याकडून होत नाही, पाया वगैरे त्रास आहे पायाचा. तर तिला पहिलेच सांगणार की तुझ्याकडून जसं होते तसं कर, आराम आरामशी बसून, फक्त गडबड नको करू कोणत्या कामाची. आणि पूजा असती तर सगळं काही चहा वगैरे करून देते, मग टेन्शन राहत नाही. मग आता पूजा नाही आहे तर मग आईलाही एवढा त्रास देत नाही, म्हणजे स्वतःहून चहा करतो. तर म्हणजे तिचे कामं संपत नाही, तिला झटपत नाही, तर मग जास्त काही एक्स्ट्राचे कामं मी सांगत नाही. तर असं आहे, आईसाठी किती काही आणि शेवटी आई ते आईच असते. जसं आता पूजा तिकडे गेली माहेरी आईच्या घरी, पण तिच्या पण आईकडून होत नाही आहे. तिच्या पण आईची कंडिशन असं माझ्या आईसारखीच आहे, असं पायाकडून खूप त्रास आहे पायाचा, चालणं होत नाही, जास्त बसणं होत म्हणजे बसणंच होत नाही, बसताच येत नाही. तरी तिची आई म्हणजे माझी सासूबाई म्हणजे करते तिच्यासाठी, म्हणजे शेवटी आईच आहे ना. तर आई स्वतःचं दुःख कधी सांगत नाही आणि स्वतःचं माहीत पण पडू देत नाही, तरी आपल्या मुलासाठी मुलीसाठी खूप काही जीव लावते. म्हणजे किती सारं करते तिचं एवढं सांग. तिची आई पण सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत चालूच असते. आता मी होतो 2 दिवस मुलीला भेटायला गेलो होतो मुक्कामी, तर मी पण पाहिलंच. तर खरंच पण आता आपण काय करू शकतो सांग. बस एकच म्हणणं आहे की आपण जसं आता मी घरी सपोर्ट असते काही ना काही, घर वगैरे पुसून देणं, समजा पूजाही असली तर मी करतो ना, आई ते नसली तरी मी आधीपासूनच करतो घर पुसून देणं, म्हणजे जे काही आपल्याकडून होते छोटे मोठे कामं ते आपण मी करून टाकतो तेवढे, मी माझा भाऊ. आणि माझ्या लग्नाच्याही आधी आता पूजा आहे पण ते नव्हती तरी आधी मी करत होतो खूप काही घरचं. काही लाज नाही आपल्या घरी करू, थोडंसं हेल्प मदत केली तर काही मोठी गोष्ट नाही आहे, तर करायचं थोडासा सपोर्ट. तर मंडळी आपल्या चॅनलला सपोर्ट असू द्या, आपलं मराठी चॅनल आहे, खूप काहीतरी नवीन ब्लॉग काढायची कोशिश. आता कसं आहे पूजा आहे नाही ते असती तर ब्लॉग वगैरे काढतो. आता मुलगी झाली आहे ते की अजून 2 महिने येणार नाही आहे, 1 महिना तर झाला, त्याला नंतर बघू कसे ब्लॉग निघतात काय, मुलीला इन्व्हॉल्व करू ब्लॉगमध्ये, तिला दाखवू. अजून तुम्ही पाहिलं नाही तिला बरोबर. मी आधीचे ब्लॉग पण घेतला नाही दवाखान्याचे वगैरे हे ते, कारण दवाखान्यासमोर असे दवाखान्याची कंडिशन अशी होती की ते ब्लॉग वगैरे घेणं आपल्याकडून जमलंच नाही, कारण ते याची तब्येत पाहावं की ते ब्लॉग काढावं काही सुचत नाही, तर मी की केलंच नाही. खूप लोकं काढतात दवाखान्याचे मुलीचे ते, पण मी नाही काढले. तर असो काढू नक्की, मुलीला इन्व्हॉल्व करू. तर मंडळी सपोर्ट असू द्या तुमचा आपल्या ब्लॉगमध्ये, आणि आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करत जा, थोडंसं लाईक करून देत जा.
आणि थोडंसं काही कमेंट करून सांगत जा, काहीतरी सजेशन चुकलं गिकलं तर, आणि सपोर्ट असेल. आता कसं आहे, सोशल मीडिया म्हटलं तर कोणीतरी वाईट कमेंट, 100तल्या 2 वाईट कमेंट असतात, बाकी चांगले असतात. वाईट कमेंट सोडून द्यायच्या, जास्त नांदी लागलं नाही पाहिजे, कारण लोक पाचही बोटं सारखे नसतात. किती काही चांगलं राहिलं आपण तर लोकाला पचत नाही, चुई चुई मुंगी करते. अशा लोकांना सोडून द्यायचं, खूप लोक असतात असे. तर असो, कोणाचं काही करावं लागत नाही आपल्याला. या 100त 10तल्या 5 जरी चांगल्या कमेंट आल्या तर काफी आहे, तेवढं मोटिवेट भेटते. आणि असा सपोर्ट असू द्या प्रत्येक यूट्यूबरला, प्रत्येक सोशल मीडियावर जो काम करते ना त्यांना सपोर्ट असू द्या. तर चला, असं काहीतरी ब्लॉग काढायची कोशिश करत जाईन, कारण की रोज रोज कंटेंट भेटत नाही. तर चला मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्या प्रत्येक आईला माझा मनापासून नमस्कार खरंच. तर चला, काळजी घ्या मंडळी आपली.